आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग बारावा. प्रसंग पंधरावा. स्वामींकडे येणाऱ्या अनेकात काही प्रापंचिक चिंतेनं गांजलेले येत असतात आणि त्यावर स्वामींनी काही मार्गदर्शन करावं असं अपेक्षित असतात. त्याचप्रमाणे दुसरे काही परमार्थातही प्रगती होत नाही म्हणून सचिंतच असतात. अशा दोघांनाही सर्व भार परमेश्वरावर घाला, त्याला तुमचं हित कसं करावं हे तुमच्यापेक्षा बरोबर कळतं आणि तो कृपावंत आहे, तेव्हा त्याच्यावर सर्व भार टाका, फक्त काळजी वाटेल तेव्हा त्याचंच चिंतन करा असं स्वामी सांगतात. आणि त्यांचा निश्चय दृढ व्हावा म्हणून हा उतारा ते वाचावयास देतात. उतार्याचं नाव आहे चिंता आणि हा उतारा आहे गुरुदेव रानडे साक्षात्काराचे तत्वज्ञान आणि सोपान. ग वी तुळपुळे यांनी लिहिलेल्या या पुस्तकातील एकशे चार आणि एकशे पाच या पृष्ठावरील हा उतारा आहे. चिंता. पारमार्थिक जीवनाला उपकारक होणारा आणखी एक विचार चिंतेविषयीचा आहे. जगात सर्वत्र चिंतेचं राज्य भरलेलं आहे. पैसा, पत्नी, मुलेबाळे या सर्व गोष्टी असल्या तरी चिंता, नसल्या तरी चिंता. मन वर ईश्वराकडे जाऊन त्यांच्यात लीन झालं तर चिंतेपासून मुक्त होता येईल. त्या वाचून निश्चिंतता नाही. या विचाराने भक्तीची ओढ वाढते. या संबंधी गुरुदेवांनी स्वानुभवाचं एक उदाहरण सांगितलं आहे. मागील महायुद्धात एकोणीसशे बेचाळीसमध्ये मी अलाहाबाद विश्वविद्यालयात असताना जपानी विमानांनी कलकत्ता आणि विजगापट्टण या शहरावर बॉम्ब टाकले होते. अलाहाबादवर तो प्रसंग केव्हा येईल त्याचा नेम नव्हता, म्हणून कलेक्टरांनी माघ मेळ्याला मनाई केली होती. तारीख तेवीस बारा एकोणीसशे बेचाळीसला आमच्या विश्वविद्यालयाचा पदवीदान समारंभ होता. मला पुरतं स्मरतं की त्या दिवशी मी आपल्या खोलीत चहा घेत असता वर आकाशात विमानं घिरट्या घालीत होती आणि चहा घेत असतानाच त्यातून बॉम्ब येईल की काय अशी भीती वाटत होती. मग मी बराच वेळ ध्यान केलं तेव्हा मला निर्धास्त वाटलं. काहीही वाईट घडणार नाही अशा निश्चिंतीनं मी विश्वविद्यालयाला गेलो.
कर्ता ईश्वर आहे, त्याच्या इच्छे वाचून काहीही घडू शकत नाही, सर्व काही त्याच्या हाती आहे. ही श्रद्धा दृढ होत चालली म्हणजे चिंता दूर होते. निसर्गात सर्वत्र ईश्वराची सत्ता दिसून येते. सर्व आधिभौतिक शास्त्र म्हणजे निसर्गात ईश्वराच्या सर्व शक्तिमत्वाची प्रात्यक्षिका आहेत. त्यांच्या नियमात ईश्वराचं सामर्थ्य स्पष्ट दिसून येतं. सर्व विश्व म्हणजे ईश्वराच्या सामर्थ्यानं चाललेलं एक महदाश्चर्य आहे. ईश्वर सर्वत्र भरलेला आहे, तो सर्व शक्तिमान आहे. तेव्हा त्याला शरण जावं, तो करील ते मानावं. आपलं मन ईश्वरात लीन झालं म्हणजे मग काळजी संपेल, कारण जे काही घडतं ते देवाच्या इच्छेने वा आज्ञेनं घडतं. निसर्गा, तुला जे योग्य ते मलाही योग्य, या विचारानं स्टोईक तत्वज्ञानी आपलं समाधान राखीत. देवा तुझ्या इच्छेला येईल ते मला मान्य आहे. ही वृत्ती अधिक उच्च आहे, कारण याप्रमाणे ईश्वराला शरण गेलं म्हणजे कृपाळूपणानं तोच आपल्याला स्वतःकडे नेईल, दर्शन देईल. परमार्थाची वाढ आणि परिपूर्ती होण्याला ही श्रद्धा अत्यंत आवश्यक आहे. आता प्रसंग सोळावा. एक शिष्य स्वामींना म्हणाला, स्वामी, परमार्थात माझं चित्त का लागत नाही? स्वामी म्हणाले, ते चित्त दुसरीकडे कुठेतरी गुंतलेलं असतं म्हणूनच. जर खरोखर परमेश्वराकडे चित्त लागावं असं वाटत असेल तर संसारावरील आसक्ती कमी झाली पाहिजे. संसार बाधत नसून त्यावरील आसक्ती ही बाधा करते. क्षणभंगूर आणि दुःखदायक संसाराची जाणीव ठेवून परमेश्वरावरील आसक्ती वाढवली पाहिजे. नंतर स्वामींनी हा उतारा त्यांना वाचावयास दिला, अनासक्ती. हाही उतारा गुरुदेव रानडे साक्षात्काराचे तत्वज्ञान आणि सोपान या ग वी तुळपुळे यांनी लिहिलेल्या पुस्तकातला एकशे तीन आणि एकशे चार या पृष्ठावरचा आहे. अनासक्ती. प्रपंच क्षणभंगूर अशाश्वत आहे हे ध्यानात ठेवून त्यात आसक्त न होता राहिलं पाहिजे. परमार्थ वाढण्याला आणि पूर्णतेला पोहोचायला ही अनासक्ती आवश्यक आहे. पांथस्थ परक्याच्या घरी रात्री राहतो, तो सकाळी उठून निघून जातो. पक्षी अंगणात उतरतात, क्षणभर थांबून दाणे वेचून उडून जातात. अनेक ठिकाणहून लोक बाजाराला येतात, तिथं बाजार करून परत जातात. आसक्तीनं कोणीही वागत नाहीत. तसंच संसारात राहावं.
साक्षी म्हणून प्राप्त कर्म करीत असावं. मुख्य लक्ष ईश्वराकडे लावावं. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतूनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. वस्ती कर वस्ती आला प्रातःकाळी उठवून गेला. एकनाथ महाराजांचा हा अभंग आहे. आयुष्य आहे तोपर्यंत असं प्रपंचात राहावं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.